नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व सरकारी नोकरीविषयी माहिती भेटेल. आज U P S C N D एमार्फत बारावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी परीक्षा भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे दहा दोन हजार पंचवीस एन डी ए दोन हजार दोन. सदर एन डी ए हे नॅशनल डिफेन्स अकॅडमी, खडकवासला, पुणे येथे स्थित आहे. ही एक ऑफिसर होण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे उमेदवारासाठी. एकूण पदसंख्या आहे चारशे सहा जागा. परीक्षेचे नाव आहे राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी एन डी ए व एन ए परीक्षा सेकंड दोन हजार पंचवीस. पदाचे नाव आहे तपशील. पदाचे नाव आहे नॅशनल डिफेन्स अकॅडमी. यासाठी लष्करी या आर्मीसाठी दोनशे आठ पदांची भरती निघालेली आहे. नौदल यासाठी बेचाळीस पदे आहेत व हवाई दलसाठी एकशे वीस पदे आहेत व नौदल academy ten plus two cadet entry यासाठी छत्तीस पद पदसंख्या आहे. अशा एकूण चारशे सहा पदासाठी एन डी एसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही लष्कर या लक्ष आर्मी यासाठी बारावी बारावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात व उर्वरित जी पदे आहेत त्यांच्यासाठी बारावी उत्तीर्ण व पी सी एम या विद्यार्थी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे वय हे वयाची अट ही त्याचा जन्म हा एक जानेवारी दोन हजार सात ते एक जानेवारी दोन हजार दहा या दरम्यान असावा. असेच उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीची ठिकाणे संपूर्ण भारत देशात. तुम्हाला प्रथमतः एन डी एसाठी एक्झ प्री एक्झाम द्यावी लागेल. त्या एन डी एमध्ये एक्झाममध्ये पास झाल्यानंतर तुमची इंटरव्ह्यू होईल व इंटरव्ह्यूनंतर तुमचे सिलेक्शन करण्यात येईल व सिलेक्शन केल्यानंतर मग नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये तुम्हाला ल सैनिकी परीक्षा अधिकारी प्रशिक्षण देण्यात येईल व त्याच्यानंतर तुम्हाला प इतर department, army, navy, air force या कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होईल, त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात येईल. सदर परीक्षा ही अर्ज हा ऑनलाईन करावा लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जनरल ओ बी सीसाठी शंभर रुपये परीक्षा फी आहे व एस सी, एस टी महिलांसाठी कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात आलेली नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सतरा जून दोन हजार पंचवीस, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. लेखी परीक्षा ही चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना खाली दिलेली जाहिरात लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तर भरतीविषयी माहिती घेऊ शकता व तुम्ही जर पात्रता ग्रहण करत असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला U P S C online dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला प्रथमतः तुमचं registration log in I D password बनवायचा आहे व log in I D password बनल्यानंतर तुमचा पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्हाला एक्झाम फी पे करून फॉर्म सबमिट करायचा आहे व भविष्यासाठी ती एक प्रिंट तुमच्यासाठी सेव्ह ठेवायची आहे. यू पी एस सी माहिती घेण्यासाठी तुम्हाला U P W W dot U P S C dot G O V dot in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सर्व परीक्षेचे स्वरूप, यू पी विषयी नियम, अटी या सर्व गोष्टी तिथं प्राप्त होतील. तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता व त्यानुसार अर्ज करू शकता. ही एक सैन्य दलात अधिकारी होण्यासाठी बारावी उत्तीर्ण उमेदवारांसाठी खूपच चांगल्या प्रकारची सुवर्ण संधी आहे. त्यामुळे ज्या ज्या ज्यांचे वय बसते व जे बारावी उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांनी या भरतीसाठी नक्की अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.